निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्यानंतर आता लगबग सुरू झालेली आहे आणि ती म्हणजे उमेदवार जाहीर करण्याची. सेना भाजपकडून संभाव्य उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आता आलेली आहे. मात्र जालन्याचा तिढा अद्यापही कायम असल्याचं कळतंय. भाजपकडून संभाव्य उमेदवार म्हणून रावसाहेब दानवे यांचं नाव जाहीर करण्यात आलंय, तर खोतकरांनी मात्र अजूनही माघार घेतली नसल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. त्यामुळे काय होणार जालन्याचं हा प्रश्न आहे. जालन्याचं काय होणार? भाजपकडून दानवे संभाव्य उमेदवार, खोतकरांनीही मैदान सोडलेलं नाही. उद्धव म्हणतात समोरासमोर बोलू. जालन्याचा तिढा सुटणार केव्हा? jalna Lok Sabha मतदारसंघातील शिवसेना राज्यमंत्री अर्जुन खोतकर आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्यातील तिढा अद्यापही कायम आहे. भाजपकडून संभाव्य उमेदवार म्हणून दानवे यांचं नाव जाहीर करण्यात आलंय, तरीही खोतकरांनी मात्र आपला दावा कायम ठेवलाय. जोपर्यंत उद्धव ठाकरे मला सांगत नाहीत तोपर्यंत मी निर्णय घेणार नसल्यावरती ते ठाम आहेत.
मी फर्स्ट डे सांगतो की माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्याशी बोलल्यानंतरचाच पुढचा निर्णय होणार आहे. उद्धव साहेबांचा निर्णय अजून माझ्यापर्यंत आलेला नाही. आणि शेवटी काल रात्री माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उद्धव साहेबांची बैठक झालेली आहे. त्यानंतर माझं बोलणं माननीय साहेबांशी झालेलं नाही, त्यामुळे त्यांचा निरोप मला येईल आणि मग तो निरोप आल्यानंतर मी आपल्याशी बोलेन.
भाजपची संभाव्य यादी जाहीर होण्याआधी मंगळवारी रात्री उशिरा उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांची भेट झाली. या भेटीत जालन्याच्या जागेवरही चर्चा झाल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र जोपर्यंत खोतकर आणि दानवे माझ्यासमोर एकत्र बोलत नाहीत तोपर्यंत अंतिम निर्णय नसल्याचं उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलंय.
jalna संदर्भात माझ्याकडे दोघंही येतील आणि म्हणजे काय असेल ते समोरासमोर होईल, परंतु युतीमध्ये कुठे आता कोणी मिठाचा खडा टाकेल असं मला वाटत नाही.
jalna बाजार समिती निवडणुकीत संचालक पदाच्या जागेवरनं दानवे आणि खोतकर यांच्यात संघर्षाची ठिणगी पडली. त्यानंतर 2016 मध्ये जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपला 22 तर शिवसेनेला 15 जागा मिळाल्या होत्या. दानवे यांनी ठेवलेला युतीचा प्रस्ताव धुडकावत खोतकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसशी आघाडी केली. त्यानंतर गेल्या वर्षभरापासून खोतकर यांनी दानवे यांच्या विरोधात लोकसभेसाठी दंड थोपटले होते. दोघांमध्येही मैत्रीपूर्ण लढत होऊ द्या अशी खोतकरांची मागणी आहे. याआधी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी दानवे आणि खोतकर यांची समजूत काढली होती. मात्र खोतकर मागे हटण्याचं नाव घेत नाहीयेत. त्यामुळे हा तिढा सुटणार तरी केव्हा असा प्रश्न कायम राहिलाय. Ganesh Jadhav, TV9 Marathi, Jalna.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.